सरकार लक्ष देत नाही, कर्जमाफी, कांद्याचे प्रश्न, वेगवेगळे मुद्दे घेऊन आंदोलन करत आहेत. आपली काय भूमिका राहणार आहे सरकारला?
सरकार म्हणून भूमिका म्हणताना शेतकऱ्यांचं कर्ज ही एक गोष्ट अतिशय महत्त्वाची आणि ती आजच आहे असं नाही, खूप वर्षापासून कर्जमाफी व्हावे अशा पद्धतीनं अनेक लोकांनी, संघटनांनी, शेतकरी संघटनेनं आपल्या इथं जवळपास वर्ष सव्वा वर्ष उपोषण केलं सिव्हिल हॉस्पिटलच्या समोर. पण त्याच्यानंतरचा जर का पिरियड बघितला तर सारख्या नैसर्गिक आपत्त्या, कोरोनापासूनचा जर कार्यकाळ धरला तर आजपर्यंतचा अतिशय मोठ्या संकटांना, नैसर्गिक संकटांना सामोरं जावं लागतं. त्याच्यामुळं सरकार नेहमी म्हणत असतं त्या पद्धतीनं थोडीशी परिस्थिती स्टेबल झाल्यानंतर शेतकऱ्याचाच, आजही शेतकऱ्यासाठीच जे काही करायचं आहे ते शेतकऱ्यासाठीच आता सरकारनं कालच मला वाटतं कालच्या कॅबिनेटमध्ये लगेच निगडीत होते, सगळ्यांनी सांगितलं का भातशेती ही पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे.
औषधं जी डुप्लिकेट आपल्याला सापडतात कुठल्या त्या बाबतीत प्रामुख्याने होतं. तर यांच्याकडे लक्ष देण्यासाठीची जी यंत्रणा आहे ती अपूर्ण आहे, त्याच्यावर कारवाई होत नाही. किंवा जे काही खटले दाखल झाले त्यामध्ये ते निर्दोष सुटले, अनेक ठिकाणी अधिकारी मॅनेज होतात, अशा तक्रारी आहेत. तर आपण यावर नियंत्रण आणण्यासाठी कठोर उपाययोजना काय करतो?
मी परवा नड्डा साहेबांनी एक बैठक लावली होती व्हीसीद्वारे, केंद्रीय मंत्री, त्यांच्याबरोबर मी एक बैठक केली आणि हाच हा विषय आला होता त्याच्यात कफ सिरपचा. तर कफ सिरप हे तसं आपल्या इथं तयार झालं नाही, पण मग तयार झालं नाही म्हणजे आपली जबाबदारी नाही असं नाही, ते कुठून तरी आणून पण शेवटी साईड इफेक्ट हा आपल्या इथं होतो झाला आणि म्हणून साठी त्यांची उत्पादनं जिथं जिथं होतात तिथं त्या राज्यांना सांगून केरळ, कर्नाटकात त्यांची तिथं ती दुकानं बंद केली, म्हणजे उत्पादन बंद केले. आपल्या इथं ज्यांनी विक्री केली त्यांच्यावर सुद्धा कार्यवाही केलेली आहे.